नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज अ, उपोषणाचा सहावा दिवस आणि सहाव्या दिवशी धाराशिववरनं समाज बांधव आले. या समाज बांधवाला विचारू आपण अ, कशा पद्धतीने आला, तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या भागामध्ये कशी परिस्थिती आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भात?
जय जय शिवराय. अ, आज आम्ही उपोषणाच्या सहाव्या दिवशी अ, दादांना भेटायला आलेलो आहे. अ, काल रात्रीच आलेलो आहे. आता आम्ही जोपर्यंत उपोषण सुटत नाही तोपर्यंत आम्ही इथेच राहणार आहे. अ, काल आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये अ, आमचे म- बांधव एक चार ते पाच बांधव यांनी अभिनव आंदोलन केलं. हे ते आंदोलन होतं की त्यांनी त्या अ, पाच बांधवांनी आच कलेक्टर ऑफिस जे आहे धाराशिव जिल्ह्याचं त्यावरती चढून अ, पाच वाजेपर्यंत त्यांचं आंदोलन चालू होतं. त्याबद्दल तेजस थोडीशी माहिती द्या, कसं आंदोलन झालं, काय झालं?
म्हणजे कलेक्टर ऑफिसवर चढून नेमकं सरकारला काय बोलायचं होतं का तुमच्या काही मागण्या होत्या?
नाही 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 विषय विषय नेमका कसा होता, आम्ही जवळपास एक पन्नास ते शंभर जण त्या जिल्हाधिकारी ऑफिसच्या बाहेर बसलो होतो. जिल्हाधिकाऱ्यामधले प्रशासकीय अधिकारी आम्हाला बघायचे, जायचे, बघायचे, जायचे. मग आम्ही आपल्या मराठ्यांमध्ये एक तुम्हाला माहिती असेलच गनिमी कावा आहे, आपण त्यासाठी प्रसिद्ध आहोत गनिमी काव्यासाठी. तर मग आम्ही एक चार पाच जणांनी काय विचार केला की टप्प्याटप्प्याने तिथनं उठायचं आणि जिल्हाधिकारी ऑफिसवरती गच्चीवरती जायचं वरती. आणि मग आम्ही टप्प्याटप्प्याने दर पाच मिनिटाला दहा मिनिटाला आम्ही एक वाजता सगळेजण वरती पोचलो आणि मग घोषणा चालू केल्या. आणि घोषणा चालू केल्यानंतर वरती डेप्युटी कलेक्टर आले, पोलीस बांधव आले. मग ते आल्याबरोबर आम्ही लगेच जो गच्चीचा जो बॉर्डर असतो त्या बॉर्डरवरती चढलो आणि तुम्ही जर आमच्या जवळ आलात तर आम्ही इथून उभे टाकू. मग तुमच्या काय मागण्या आहेत ते सांगा म्हटले. आमच्या मागण्या सांगितल्या, ते परत खाली गेले. त्यांचं कोणाशी बोलणं झालं काय माहीत नाही. कलेक्टर साहेबांशी चर्चा झाली. मग जवळपास पाच वाजता आम्ही साडेचार वाजल्यापासून आम्ही अंगावरचे एक एक कपडे टाकायला खाली सुरू केले. म्हणजे जसं की पहिले शर्ट काढला, परत बन्यान काढलं.
बरं, मध्ये थांबवतो तुम्हाला, नेमकं तुमच्या मागण्या काय होत्या?
मागण्या आमच्या काहीच नव्हत्या. ज्या काही मागण्या आहेत मनोजदादांच्या मागण्या मान्य करा आणि पाच दिवस उपोषण होऊन सुद्धा दादांच्या तब्येतीची तुम्ही दखल घेत नाही, दादांच्या तब्येतीची दखल घ्यावी आणि त्यांचं उपोषण कसं मागे घेता यावं यासाठी आमचं ते उपोषण होतं. दादांच्या तब्येतीसाठी आमचं उपोषण होतं.
आता आज तुम्ही अंतरवाली सराटीमध्ये या ठिकाणी आलेला आहात. अं, सहावा दिवस आहे उपोषणचा, अन्न नाही, पाणी नाही आणि सरकारकडून कुठलंच अजून आपल्याला जे रिस्पॉन्स आलेला नाही आतापर्यंत, किंवा शिष्टमंडळ सुद्धा आलेलं नाही आहे. तर काय भूमिका पाहिजे मुख्यमंत्र्यांची या ठिकाणी?
भूमिका तर वारंवार आपण सगळ्यांनी त्यांना सांगितली आहे की तुमची काय भूमिका पाहिजे. आता शेवटी जर त्यांना भूमिका ठाम घ्यायचीच नसेल तर त्यांनी ठरवावं की किती किती मराठा बांधवांची त्यांना बळी पाहिजेत. आम्ही काय आम्ही इथून गेल्यानंतर जर मार्गी लागलाच नाही, आम्ही परत आत्मदहनाचा इशारा त्यांना दिला. आमचा जर दोन दिवसात जर आमचा निकाल मार्गी लागला नाही, दादांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत, तर आम्ही पुन्हा वेगळ्या पद्धतीने आत्मदहनाचा इशारा त्यांना देऊन आलोय. आता बघूयात पुढची काय दिशा ठरवतात ते.
भैया, तुमचाही आरक्षणाच्या लढ्यामध्ये खूप सक्रिय सहभाग असतो. तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचा परिसर, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका परिसर जो आरक्षणाच्या लढ्यामध्ये वेळोवेळी सहकार्य करतोय. आता जरांगे पाटील सहा दिवस झाले उपोषणाला बसलेत. आता एक मला सांगा, पाटलांनी सहा दिवस झालं अन्नत्याग पाणीत्याग केलाय. खरं तर हे पाटलांनी हे अन्नत्याग पाणीत्याग करायला पाहिजे का नाही पाहिजे?
नाही नाही, मुळात तुम्हाला सांगतो, आमच्या सगळ्याचीच भावना ही पाटलांनी उपोषण क- करू नये हीच होती. कारण साडेतीनशे वर्षानंतर मराठ्याला एक योद्धा मिळालेला आहे आणि तो योद्धा जपला पाहिजे हे आम आम्हाला वाटतं आणि सगळ्यालाच वाटतं. जरी आता इथं इकडं येण्याची संख्या क- घरी घरात मुलं, महिला, लहान मुलं जेवण करत नाहीत, दादा उपोषण आहेत म्हणून. धाराशिवला ही परिस्थिती आहे तुम्हाला सांगतो. आणि जसं आंदोलन चालू झालंय तसं धाराशिव जिल्हा पूर्ण मनोजदादाच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिलेला आहे. आणि आता सध्या भावनाचा उद्रेक व्हायला वेळ लागणार. तुम्हाला सांगतो, आम्ही खरंच हे आंदोलन करणार होतो, पण ती प्र- प- प्रशासनात दखल घेणार, शासन दखल घेणार म्हणून आमच्या बी भावनाचा उद्रेक झाला आणि आम्ही खरंच अं, जीव देणार होतो काल कलेक्टर ऑफिसहून खाली उडी टाकून. पण अं, दादांनी आपल्या सरपंचाला कॉल करायला लावल्यामुळं आम्ही आंदोलन आमचं स्थगित केलं. आणि कलेक्टर साहेबांनी बी स्थानिक लेवलच्या ज्या आमच्या मागण्या होत्या, जात पडताळणीला व- उशीर करायला त्याचं जाणून बुजून, बाकीचे बी अं, दोन चार मागण्या होत्या, गुन्हे मागे घेण्यासंदर्भात येते, तर ते म्हणले प्रक्रियेत आहेत. त्यामुळे आम्ही कालचं आंदोलन स्थगित केलं. पण भावना तीव्र आहेत आणि दादाच्या प्रकृतीची आम्हाला काळजी असल्यामुळं सरपंच म्हणले तुम्ही रातोरात इकडे या, दादांना भेटा, तुमचं आंदोलन स्थगित करा, अ, जीव देऊन काय आपल्याला म्हणजे आरक्षण मिळणार नाही, आपले आपण लढणार आहेत. त्यामुळे आम्ही रात्री अ, अडीच वाजता इथं आलो, दादांना भेटलो आणि इथून पुढे धाराशिव जिल्हा मोठ्या प्रमाणात अ, स्वरूपात अ, दा- दादांच्या मागे उभं राहून अ, तीव्र आंदोलन करील. शासनानं आज आज ता- तात्काळ दखल घेऊन आमची विनंती आहे प्रशासनाला, शासनाला की दादांचं उपोषण स्थगित करावं.
बघा, समाजाच्या भावना अति तीव्र आहेत. लवकरात लवकर ताबडतोब सरकारने, प्रशासनाने आरक्षणावर तोडगा काढावा, नाहीतर समाज बांधव आक्रमक व्हायला वेळ लागणार नाही. कारण की पाटलांनीही सांगितले आपल्याला आंदोलन शांततेत करायचंय, परंतु जर पाटलाच्या केसाला किंवा जीवाला जर बरं वाईट होत असेल तर समाज बांधव आक्रमक होईल, असं समाज बांधवाचं म्हणणं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय श्री.